विधान परिषदेच्या द्वैवार्षिक निवडणुकीत महायुतीच्या ९ तर महाविकास आघाडीच्या २ उमेदवारांनी विजय मिळवला आणि महाविकास आघाडीचा एक उमेदवार पराभूत झाला. भाजपच्या पंकजा मुंडे, परिणय फुके, योगेश टिळेकर आणि अमित गोरखे हे ४ उमेदवार पहिल्या पसंतीच्या २६ मतांचा कोटा पूर्ण करून विजयी झाले. तर भाजपचे पाचवे उमेदवार सदाभाऊ खोत यांना दुसऱ्या पसंतीची २३ मतं मिळवून ते विजयी झाले. शिवसेनेकडून भावना गवळी यांना पहिल्या पसंतीची २४ आणि कृपाल तुमाने यांनी २५ मतं मिळवत विजय मिळवला. राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश विटेकर २३ आणि शिवाजीराव गर्जे पहिल्या पसंतीक्रमाची २४ मतं घेऊन विजयी झाले. तर काँग्रेसच्या प्रज्ञा सातव यांच्यासाठी २५ मतांचा कोटा निर्धारित करण्यात आला. पहिल्या पसंतीक्रमातच हा कोटा पूर्ण करत त्या विजयी झाल्या. शेवटी झालेल्या चुरशीच्या लढतीत उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाचे मिलिंद नार्वेकर यांनी बाजी मारली. मिलिंद नार्वेकर हे दुसऱ्या क्रमांकाची २२ मतं मिळवत विजयी झाले. तर शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस समर्थित जयंत पाटील यांना केवळ १२ मतं मिळाली. गेली अनेक वर्ष शेकापचं विधानसभेत कमी संख्याबळ असूनही जयंत पाटील विधान परिषदेवर निवडून येत होते. यावेळी मात्र महाविकास आघाडीतील इतर पक्षातील मतं त्यांना मिळाली नाहीत, त्यामुळे त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. या निवडणुकीत काँग्रेसची पहिल्या पसंतीची ७ मतं फुटल्याचा दावा महायुतीनं केला आहे. काँग्रेसची ३ मतं शिवसेनेला तर ५ मतं राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाली असल्याचं शिवसेनेनं म्हटलं आहे.